साठी उभं केलं. ते नगर कॉलेजचे त्या काळामध्ये जज झाले, जज झाले. त्याच्यानंतर शिक्षण पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण होऊन घरी आले. घरी आल्यानंतर गावातले सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते, थोर कार्यकर्ते, परिसरातले सगळ्या मोठे कार्यकर्ते यांनी निर्णय घेतला की हा मुलगा शिकलेला आहे, याला आपण राजकारणामध्ये त्या ठिकाणी आणलं पाहिजे. आणि म्हणून त्यावेळेस पंचायत समितीला अठरा वीस एकवीस वर्षाचा असताना गडाख साहेबांना उभं केलं, निवडून आणलं. नुसतं निवडूनच आणलं नाही तर या नेवासा पंचायत समितीचा सभापती याच गावातल्या, याच परिसरातल्या या बारा वाड्यांनी या ठिकाणी केलं. त्याच्यानंतर साहेबांमध्ये चुणूक ओळखली स्वर्गीय राजीव गांधी साहेबांनी, युवक काँग्रेसच्या या नगर जिल्ह्याचा अध्यक्ष केलं, खासदारकीचं तिकीट दिलं, दोन टर्म त्या ठिकाणी, तीन टर्म त्या ठिकाणी आदरणीय साहेब खासदार झाले. पण खासदार होत असताना या ठिकाणी त्यांनी या मातीशी असलेली नाळ कधी तोडली नाही. त्याचं कारण एक होतं की गडाख साहेब होते कोण? गडाख साहेब एक साध्या शेतकऱ्याचा मुलगा होता, पाचराच्या झोपडीत राहणारा मुलगा होता, जी पो पोटाची खळगी भरायची त्या खळगीचे प्रश्न या यांच्या पिढीमध्ये होते की रोजचं जेवण रोजचं कसं करायचं, या परिस्थितीमधून आलेला एक युवक होता. आणि त्यांनी त्या काळामध्ये निर्णय घेतला की या सोनई आणि या परिसरामध्ये आपल्याला एक कारखाना ऊसाचा काढायचा आहे. एक स्वप्न बघितलं, मोठं स्वप्न बघितलं. सगळ्या लोकांनी त्याला साथ दिली. त्यावेळेस काय पैसे नसायचे, कोणी शेळ्या विकल्या, कोणी कोंबड्या विकल्या, कोणी गळ्यातलं मंगळसूत्र विकलं, पैसे गोळा केले, शेअर्स घेतले. त्या काळातही लोक म्हणायचे का हा पोऱ्या हे पैसे घेऊन पळून जाणार आहे, असे सुद्धा त्या काळात लोक म्हणायचे. पण गडाख साहेब त्या काळामध्ये सुद्धा पुढं पळून गेले नाहीत. तुमच्या समोर दिमाखाने हा कारखाना या ठिकाणी उभा करून दाखवला. हजाराचे प्रपंच त्या ठिकाणी या कारखान्यावरती चालतात. नुसते त्याच्यावरतीच थांबले नाहीत, तर माझ्या शेतकऱ्याचा मुलगा, माझ्या झोपडीत राहणारा मुलगा आज शिक्षित झाला पाहिजे, उच्च शिक्षित झाला पाहिजे, कुठेतरी नोकरीला लागला पाहिजे, म्हणून या ठिकाणी शैक्षणिक रोपटं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आदरणीय गडाख साहेबांनी उभं केलं. आज कुठलं कॉलेज आपल्या भागात नाही, सगळे कॉलेज आहे, डी एड आहे, बी एड आहे, ॲग्री आहे, डी फार्मसी आहे, डेंटल आहे, दुनियाभरचे कॉलेज आपण या ठिकाणी आणून ठेवलेले आहे. ते कोणाकरता आणून ठेवलेले आहे? आज आमच्या मुली त्या ठिकाणी शिक्षणाला जातात, बेठोकपणे जातात, कोणाची भीती वाटत नाही. ही सुरक्षा या ठिकाणी या गावामध्ये आपण दिलेली आहे, या परिसराला दिलेली आहे, चौदा वीस गावांना दिलेली आहे. आणि म्हणून या निमित्तानं हा विचार नक्की झालाच पाहिजे.
अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. गडाख साहेबांनी ते करून दाखवलं. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला या निवडणुकीच्या निमित्तानं आता विचार करण्याची गरज आहे. अनेक गोष्टी बोलल्या जातात. दोन हजार चौदाचं इलेक्शन तुम्ही घ्या, दोन हजार एकोणीसचं इलेक्शन तुम्ही घ्या. दोन हजार चौदा मध्ये या देशातल्या, या नगर जिल्ह्यातल्या तरुणांना वाटायचं की आता मोदी साहेब आपल्याला खरंच अच्छे दिन आणणार आहेत. दोन हजार चौदाला तरुण वर्ग मोठ्या प्रमाणे मोदी साहेबांच्या मागे गेला. दोन हजार एकोणीसला मोदी साहेबांच्या मागे गेला. या दहा वर्षामध्ये त्यांनी जी आश्वासनं दिली होती की दोन कोटी नोकऱ्या या देशातल्या युवकांना देऊ, शेतीमालाला दामदुपट भाव देऊ, तुमच्या सगळ्यांच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये आणून देऊ, असे काय वाटेल नाही ते सगळ्या घोषणा केल्या. पंधरा लाखाचं तुम्हाला पंधरा हजारावर या भाजपने आणून ठेवले, पंधराशेवर. पंधरा लाख दहा वर्षापूर्वी देणार होते, आता हे पंधराशेचे तुम्हाला पंधरा रुपयावर नाही आणून ठेवलं म्हणजे बरोबर आहे. आणि म्हणून हे आश्वासनं दिली तरुण पोरांना. कळवलं, दोन हजार चोवीस ला कळून चुकलं की आपण जे दहा वर्षामध्ये चूक केलेली आहे ही चूक तुम्हाला ना मला परवडणारी चूक नाही. दहा वर्षाचा स्पॅन म्हणजे काय छोटा स्पॅन नाही. पहिलीचा मुलगा दहावीला जातोय दहा वर्षामध्ये, एवढा मोठा स्पॅन गेला. तरुणांना कळून चुकलं की हे सगळे झुटे बाजे आहेत, कुठं नोकरी नाही, कुठं काहीच नाही, शेतीमालाला भाव नाही. आणि तरुण भरकटला गेला, तरुणांपुढे अंधकार छापला. आणि दोन हजार चोवीस ला हा तरुण, याच्यातला सत्तर टक्के तरुण भाजपापासून दुरावलेला आहे मित्रांनो, तो परत मागं आलेला आहे. त्याला कळून चुकलं की हे फक्त आश्वासन देणारं सरकार आहे, हे तुमच्या आमच्या कामाचं सरकार नाही. आज सोयाबीनची अवस्था तुम्ही काय झाली बघा, कपाशीची काय अवस्था झाली बघा. दहा वर्षापूर्वी सोयाबीनला जे भाव होते त्याच्यापेक्षा आज दोन हजार चोवीस ला कमी आहेत. कपाशीला दहा वर्षापूर्वी जे भाव होते आठ हजार भाव होता, आता साडेपाच आणि सहा हजार रुपये भाव आपल्या कपाशीला मिळतो. शेतकऱ्यांनी काय करायचं?